हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
या दोनशे शेहेचाळीस वर्षाच्या परंपरेत आता फक्त रथोत्सव फक्त चार वेळा खंडित झालेला आहे आणि आता सध्या रथोत्सव गुलाल आणि खोबऱ्याच्या ओसंडून वाहत आहे, पार पडत आहे.
तासगाव नगरीचं वैशिष्ट्य असं आहे की जगप्रसिद्ध असा हा तासगावचा रथोत्सव आहे, ज्याच्यामध्ये सर्व समाजाचा समावेश या रथोत्सवामध्ये केलेला असतो. उजव्या सोंडेचं अत्यंत सुंदर स्थापत्यकलेचा उत्तम नमुना असलेलं हे तासगावचं गणपती मंदिर आहे. स्थापत्यकलेचे जे विविध नमुने आपल्याला पाहायला मिळतात त्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम असलेलं आणि उजव्या सोंडेचं जागृत जाज्वल्य देवस्थान म्हणून तासगाव नगरीचा उल्लेख या ठिकाणी केलेला जातो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये आमच्या तासगावचा रथोत्सव हा जगप्रसिद्ध आहे. या रथोत्सवाचं वैशिष्ट्य असं की पंचधातूची गणरायाची मूर्ती रथाच्या दुसऱ्या मजल्यामध्ये विराजमान होते आणि हजारो नव्हे तर लाखो भाविक गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषामध्ये दोरखंडामध्ये काशी विश्वेश्वरामध्ये ही रथयात्रा या ठिकाणी संपन्न होते. काशी विश्वेश्वराच्या ठिकाणी महाआरती होते आणि महाराजांचा परत परतीचा प्रवास सुरू होतो. लोकांच्या मनात प्रचंड श्रद्धा असलेला हा तासगावचा रथोत्सव आहे. आपण पाच पावलं रथाला ओढावं आणि मनामध्ये असलेल्या सर्व इच्छा पूर्ण होतात असा अनेक लाखो भाविकांचा या ठिकाणी ही श्रद्धास्थान आहे.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू.